आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत जिंतूर नगर परिषदेच्या अग्निशामक यंत्रणेची भयावह आणि चिंताजनक वास्तव स्थिती. जिंतूर नगर परिषद कार्यालयातील अग्निशामक गाडी थेट ट्रॅक्टरच्या सहाय्याने नेण्याची वेळ आली आहे. ही केवळ एक दृश्य नाही, तर जिंतूर शहराच्या सुरक्षिततेवर उभा राहिलेला मोठा प्रश्नचिन्ह आहे. सध्या जिंतूर नगर परिषदेची अग्निशामक गाडी स्वतःच्या इंजिनवर चालू स्थितीत नाही. ती ट्रॅक्टरच्या सहाय्याने ओढून नेली जात आहे. गाडी सुरू करण्यासाठी किमान अर्धा तासाचा वेळ लागत आहे. अशा परिस्थितीत जर शहरात अचानक आग लागली तर अग्निशामक दल घटनास्थळी वेळेत पोहोचू शकणार का? हा गंभीर प्रश्न नागरिक उपस्थित करत आहेत. वेळेवर मदत मिळणार का? आग लागल्यास प्रत्येक मिनिट महत्वाचा असतो, परंतु येथे गाडी सुरू होण्यासाठीच 30 मिनिटे लागत असतील तर तोपर्यंत मोठे आर्थिक नुकसान, जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नागरिकांना अग्निशामक येईपर्यंत फक्त वाट पाहत नुकसान सहन करावे लागते, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
या प्रकारामुळे नागरिकांमध्ये तीव्र संतापाचं वातावरण आहे. शहराच्या सुरक्षेसाठी असलेली यंत्रणाच जर निकामी असेल तर आम्ही सुरक्षित आहोत तरी कसे, असा सवाल नागरिक करत आहेत. नगर परिषद प्रशासनाने याकडे लक्ष का दिले नाही? देखभाल व दुरुस्ती वेळेवर का झाली नाही? नवीन अग्निशामक वाहनाची मागणी का करण्यात आली नाही? हे सर्व प्रश्न आज जिंतूरकर विचारत आहेत. शहराच्या सुरक्षेचा कणा असलेली अग्निशामक यंत्रणा जर अशीच दुर्लक्षित राहिली तर भविष्यात मोठी दुर्घटना टाळणे कठीण ठरेल. प्रशासनाने याची तात्काळ दखल घेऊन अग्निशामक गाड्या तात्काळ कार्यान्वित कराव्यात, अन्यथा नागरिकांचा रोष अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. ही होती जिंतूर नगर परिषदेच्या अग्निशामक व्यवस्थेवरील ग्राउंड रिपोर्ट.